उद्धव बाळासाहेब ठाकरे पंकज तालुका पक्षाच्या उत्तेने आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जो काही स्वारगेट बस स्थानक या ठिकाणी जो काही दत्तात्रय गाडे या नाराधावाने एका असं वीस वर्षीय तरुणीचा बलात्कार केला त्या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत त्याचबरोबर ते अकार्यक्षम असं जे काही गृहमंत्री फडणवीस आहेत यांचाही या ठिकाणी आम्ही निषेध करतो कारण की दिवसाढवळ्या सार्वजनिक ठिकाणी जर स्त्रियांवरती जर अत्याचार होत असले तर गृहमंत्री करतायत काय तात्काळ त्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा याचबरोबर सरकारनं लवकरात लवकर क कठोर आणि ठोस असा कायदा अंमलात आणावा कारण आप आज जर आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने बलात्काराचा चौरंगा केला जात होता आणि जा त्याच्या सा उदाहरण सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे त्याच पद्धतीनंच कठोर कायदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण केलेल्या मोर्चांचा आंदोलनांचा काही उपयोग नाही जोपर्यंत सरकार कठोर असा कायदा आणत नाही तोपर्यंत बलात्कार होत राहणार नाराथम सुटत राहणार म्हणून निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी करतो की जो काही बलात्कार आहे त्याला कठोर शिक्षा व्हावी आणि लवकरात लवकर कायदा व्हावा पक्षाच्या वतीने आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये आंदोलन जे आज आम्ही उभारलेलं आहे कारण पुणे येथे स्वारगेटच्या इथे शिवशाहीमध्ये एक सव्वीस वर्षीय मुलीवरती जो पाशमी बलात्कार झाला त्या नराधमाला फाशीही झाली पाहिजे कारण सरकारला माहिती आहे की सरकार त्यांचं आहे जे निर्डावलेलं सरकार आहे गेंड्याचं कातडं पांगरलेलं सरकार आहे त्यांना माहिती आहे की पब्लिक चार पोलीस डिपार्टमेंट करताय काय तिथले सुरक्षा रक्षक करतायत काय स्वारगेट हे इतकं भरगतच ते स्टेशन असलेलं तिथे असे प्रकार घडतायत मग ही डोळे झाक का करतायत उरली तर मोहोळ तिथे जे आहेत मंत्री आमदार त्यांना हे लक्षात येत नाही का या आमच्या मुलींच्या आया बहिणींच्या अशाच आब्रू डोळसपणे हे सरकार बघत आहे सरकार खरं घेण्याचं तातड पांढरलेलं आहे या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि थोडीशी जरी चाण असेल थोडीशी तरी भावना असेल कारण इथून मागचा इतिहास आहे की ज्या काही चुका झाल्या तर आरा आमच्या आबा पाटलांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे पण हे सरकार राजीनामा देत नाही ते निर्डावलेलं आहे त्यांना त्याचं तर काही वाटत नाही तरी या जो अमा, अमान आमानुष जो बलात्कार झालेला आहे त्याचा जा जाहीर आम्ही निषेध करतो आणि मुह गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि हा जो कोण गाड्या आहे शिक्षा झाली पाहिजे महाराष्ट्र स्वर्गेट बस स्थानक पुणे या ठिकाणी काल सव्वीस वर्षीय तरुणीवर अमानुष प्रकारे बलात्कार झाला त्या घटनेचा फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं फलटण येथे आज शिव श्यु, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही निषेध नोंदवत असताना खऱ्या अर्थानं महाराष्ट्राभर ह्या घटना घडत आहेत आणि या घटनेची दखल घेऊन अत्यंत कडकपणे महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्याने पकडलेल्या आरोपी दत्ता गाडे याला फाशीची शिक्षा व्हावी त्याचबरोबर इथून पुढे अशा घटना ह्या राज्यामध्ये घडणार नाहीत कोणीही अशा प्रकारचं डेरिंग करणार नाही की या ठिकाणी महिला भगिनींना या ठिकाणी हात लावायचं साहस कोणाचं होणार नाही अशा प्रकारचं कायदं या महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं करावेत अशी फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी या घटनेचा तीव्र असा निषेध करून माननीय फलटणचे प्रांत उपविभागीय अधिकारी यांनासुद्धा निवेदन देऊन या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत आणि या माध्यमातून आम्ही या महाराष्ट्र सरकारकडं मागणी करतो आहे की या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी की समस्त शिवसैनिकांच्या वतीने फलटण तालुक्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागणी करतोय धन्यवाद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र श्री भोसले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विभाग प्रमुख आहे परंतु काल जी घटना पुण्यामध्ये द्वारखेमध्ये घडली ती घटना अशा घटना कित्येक घडल्या आजपर्यंत परंतु सरकारनं फक्त त्याचे चार आठ दिवस जे आंदोलन होते तेवढ्यापुरते डोळे आणि प्रत्येक वेळी डोळे दाख करून आवृत्ती ब मोकाट रस्त्यावर फिरतायत तर माझं एक मत आहे की या बलात्कारांना फाशी न येतात तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी शिक्षा केली होती अशा पद्धतीने बलात्कारांना शिक्षा झाल्या पाहिजेत अन्यथा त्यांना भर चौकात गोळ्या घातल्या पाहिजेत त्याशिवाय ह्या बलात्कारांचं डेअरिंग संपणार नाही आणि ह्याचा संपवलंच पाहिजे कसल्या तिथे एवढं बोलतो अत्याचार सरकारचा आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आस्था टाईम्स न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून